Beed citizen live update.
मौजे अनकुटा, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी सिंदफणा नदीवर अंदाजे पंचवीस वर्षापूर्वी कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधण्यात आलेला आहे. बंधारा बंद केल्यानंतर नदीपात्रात खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठत होतं व त्या पाण्याचा फायदा जवळपास चार ते पाच गावच्या शेतकऱ्यांच्या जमिनीसाठी होत होता. बंधाऱ्यात साठवलेल्या पाण्यामुळं शेतकऱ्यांच्या विहिरीला भरपूर पाणी राहत असे, त्यामुळे शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारण्यास मोठा हातभार लागत होता. या मागणीसाठी थेट बांधावरच शेतकऱ्यांचं आमरण उपोषण. दोन हजार सोळाला अतिवृष्टीमुळे सिंदफणा नदीला पूर आला व पुराचे पाणी बंधाऱ्यातून न जाता नदीनं तिचा प्रवाह बदलला व पूर्णा नदी बंधाऱ्यालगत असलेल्या दक्षिण बाजूनं तांदळवाडी, हवेली, तालुका जिल्हा बोंड शिवारातील शेतकऱ्यांच्या जमिनीमधून प्रवाहित झाली. सदरची सिंदफणा नदी आजही बंधाऱ्याजवळच्या दक्षिण बाजूच्या शेतकऱ्यांच्या जमिनीमधून वाहतीये. ती बंधाऱ्याजवळ नदीपात्रातून वाहत नाही, त्यामुळे सदरील बंधाऱ्यात पाण्याची साठवण होत नाही व त्या ठिकाणी पाणी थांबत नाही. पाणी प्रवाहित झाल्यानं बाजूनं वाहत आहे, त्यामुळे आसपासच्या शेतकऱ्यांच्या जमिनीला बंधाऱ्याचा कसल्याही पाण्याचा फायदा होत व साक्षी शेतीसाठी पाणी मिळत नाही, त्यामुळं बंधाऱ्याचा उद्देश सफल होत नाही. बंधारा दुरुस्त व्हावा व शेतकऱ्यांच्या जमिनीला पाणी मिळावं याबाबत आम्ही शेतकऱ्यांनी अनेक वेळा शासन दरबारी लेखी व तोंडी निवेदन दिलं होतं, परंतु त्याची दखल घेण्यात आलेली नाही. त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करण्यात आले. सदरचा बंधारा दुरुस्त होत नाही म्हणून शासनाचं याकडे लक्ष वेधण्याकरता आमच्यावर आमरण उपोषणाची वेळ आली आहे, असं म्हटलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.